शेतकऱ्यांसाठी 25 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. पीक विमाबाबतही आहे, नुकसान भरपाई संदर्भातही आहे. तर नमो शेतकरी हप्ता जे आहे ते शेतकऱ्यांनाही लवकरच मिळणार आहे. आता संपूर्ण बातमी तुम्हाला शेवटपर्यंत पाहायची असेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण बातमी तुम्हाला एकदम जे आहे ती क्लिअरपणे समजून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कांदा आवकबाबत नगर राज्यात अव्वल, 4 देशांना लवकरच होणार कांदा निर्यात. लाल कांदा जे आहे ते सध्या आवकेबाबत नगरच्या मार्केट कमिटी काही महिन्यांपासून राज्यात अव्वल आलेले आहे. 2022-23च्या वर्षाकाठी 57 लाख क्विंटल कांद्याची आवक झाली होती. त्याचबरोबर 1 एप्रिल 2023 ते 22 फेब्रुवारी 2024 पर्यंत 52,94,313 क्विंटलची आवक झालेली आहे. ही आवक सोलापूर लासलगावच्या तुलनेत अधिक आहे. मार्केट कमिटीचा कांदा किमान 7 ते 8 देशात निर्यात केला जातो. कृषी क्षेत्रात यांत्रिकीकरणासाठी सरकारची 6,500 कोटी रुपयांची तरतूद. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सरकारने 2014-15 पासून कृषी क्षेत्रातील यांत्रिकीकरणासाठी सुमारे 6,500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. केंद्राने शेतकऱ्यांना अनुदानावर 15 लाखांपेक्षा जास्त यंत्रे आणि उपकरणे दिल्याची माहिती एक वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेली आहे. आकाशातून वस्तू पडल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराट. कोमटगाव येथे वनसगाव रोडवरील रंगनाथ वारुळे यांच्या शेतात आकाशातून पडली बॅटरी व लाईट असलेली वस्तू. लासलगाव जवळील कोटमगाव येथे वनसगाव रोडवरील रंगनाथ वारुळे यांच्या शेतात आकाशातून बॅटरी व लाईट असलेली वस्तू पडल्याने वारुळ वस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोटमगाव येथे वनसगाव रोडवरील रंगनाथ वारुळे यांच्या शेतात आकाशातून बॅटरी व लाईट असलेली वस्तू पडल्याची माहिती सचिन पवार यांनी लासलगाव पोलिसांना दिली. याबाबत लासलगाव पोलिसांनी माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता हवामानाची माहिती मिळवण्यासाठी हवेत सोडले जाणारे यंत्र तुटून पडल्याची माहिती देताच शेतकऱ्यांना सुटकेचे निश्वास सोडला. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. नमोचा दुसरा हप्ता लवकरच. राज्य सरकारकडून 1792 कोटी रुपये वितरणासाठी मान्यता. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता लवकर देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने 1792 कोटी रुपयांच्या वितरणास मान्यता दिलेली आहे. मागील अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी शेतकऱ्याला 6,000 रुपये देण्याचे सरकारने जाहीर केलेले होते. एप्रिल, मे, जून आणि जुलै या 4 महिन्यांचा पहिला तर ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्याचा दुसरा हप्ता देण्यात येणार होता. मात्र आता 3 महिने उशिराने दुसरा हप्ता देण्यात येणार आहे. तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक चांगलीच दिलासादायक बातमी म्हणावं लागेल.
खानदेशात दादर ज्वारी दर दबावतच. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक सुद्धा बातमी देखील आलेली आहे पीक विम्याबाबत. ती बातमी जाणून घेण्यापूर्वी खानदेशात दादर ज्वारीबाबत जे दर जे आहेत ते आपण थोडीशी अपडेट पाहूयात. खानदेशात दादर ज्वारीची आवक सुरू झाली आहे, परंतु यंदा दर अपेक्षित नसल्याची स्थिती असून किमान 2550 व कमाल 3500 रुपये प्रति क्विंटलचे दर आहेत. कमाल दर सर्वच शेतकऱ्यांना मिळत नसल्याचे चित्र आहे. आवक मागील आठवड्यात खानदेशात सुरू झाली आहे. कोरडवाहू दादर ज्वारीसाठी खानदेशातील तापी, अनेर, पांझरा, गिरणा काठ प्रसिद्ध आहे. काळ्या कसदार जमिनीत दिवाळीनंतर कोरडवाहू दादर ज्वारीची पेरणी झाली होती. काही शेतकऱ्यांना पेरणीला उशीर झाल्याने शेत ओलावून त्यात मशागत करून पेरणी करण्यात आलेली होती. परंतु आता खानदेशामध्ये जे आहे ते सद्यस्थितीला दादर ज्वारी दर दबावतच असताना पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, 1.25 लाख शेतकऱ्यांना विम्याची नुकसान भरपाई, जिल्ह्यात अजूनही लाखावर शेतकरी भरपाईपासून तरीही वंचित. तर शेतकरी मित्रांसाठी एक छोटीशी दिलासादायक बातमी म्हणजेच खरीप हंगामात वेळेवर पाऊस न पडणे, अतिपाऊस अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील खरीप विमा योजनेत सहभागी 2,28,441 शेतकऱ्यांपैकी 1,25,600 शेतकऱ्यांना 42 कोटी 13 लाख 9 हजार रुपयांची नुकसान भरपाईची वाटप करण्यात आलेले आहे. अजूनही 1,02,841 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार असल्याचे चित्र आहे. तर आता आपण जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया विमा हप्ता भरून खरीप पिकांचा विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतील सहभागी 31 जुलै ही अंतिम मुदत होते. त्यानंतर मुदत वाढ करून ती 3 ऑगस्ट पर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तर आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ लवकरच मिळण्याची शक्यता आहे. तर कोणते जिल्हे आहेत ते जर आपण पाहायला गेलं तर आपण जर सध्या पाहायला गेलं तालुक्याने संख्या जर पाहायला गेलं आपण तर त्यामध्ये तालुके हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पुरंदर, दौंड, बारामती, इंदापूर अशी तालुके जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अपघात विमा भरपाई वाटपाला मिळाली गती, तालुक्याला अधिकार दिल्याचा परिणाम, 8,894 दावे मंजूर, लाभासाठी कृषी पर्यवेक्षकांशी करा संपर्क. चालू वर्षातील दाव्यांमधील भरपाईपोटी अलीकडेच 150 कोटी रुपयांचा निधी कृषी आयुक्तालयाला उपलब्ध करून दिला होता. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतील प्रलंबित अपघात विमा योजनेतील 2980 दावे मंजूर करण्यात आलेले आहेत. तसेच कृषी आयुक्तालयाच्या म्हणण्यानुसार अपघात विमा योजना राज्यभरात यापूर्वी दोन वेळा खंडित झाली होती. मात्र या खंडित कालावधीत अपघाताच्या घटना घडल्या आहेत. या दरम्यानच्या दाव्यांचा विचार व्हावा यासाठी आयुक्तालयाने पाठपुरावा केला. त्यामुळे 7 एप्रिल 2022 ते 22 ऑगस्ट 2022 या विमा खंडित कालावधीतील 2956 प्रकरणांचा विचार केला गेला. तर आता शेतकऱ्यांसाठी काही ना काही दिलासादायक बातमी म्हणावं लागेल.
राज्यामध्ये कांदा 100 रुपये ते 2200 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये गुरुवारी कांद्याला किमान 100 ते कमाल 2200 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला होता. कांदा सोलापुरात किमान 150 ते कमाल 2200 आणि सर्वसाधारण 1300 रुपये. नगरमध्ये किमान 150 ते कमाल 2200 तर सर्वसाधारण दर 1300 रुपये मिळाला. अकोला या ठिकाणी किमान 1000 ते कमाल 2000 तर सर्वसाधारण 1600 रुपयांचा, तर लासलगाव या ठिकाणी 600 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1451 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुण्यामध्ये किमान 500 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1100 रुपये. नागपुरात किमान 1600 ते कमाल 2200 तर सर्वसाधारण 2050 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. धुळे या ठिकाणी हरभऱ्याला मिळतोय 4700 रुपयांचा किमान दर तर कमाल दर 5851 तर सर्वसाधारण दर 5600 रुपयांचा. तर तुरीला जालन्यामध्ये मिळत आहे 6800 रुपयांचा किमान दर तर कमाल दर 10,200 ते सर्वसाधारण दर 9600 रुपये. हा दर पांढऱ्या तुरीला मिळतानाच पाहायला मिळत आहे. तर सोयाबीनला जालना या ठिकाणी मिळत आहे 4200 रुपयांचा किमान दर तर 4200 425 रुपयांचा कमाल दर. तर अकोला या ठिकाणी पिवळा सोयाबीनला मिळत आहे 4390 रुपयांचा कमाल दर. शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी एक केळीबाबत एक छोटीशी अपडेट आहे. खानदेशातून यंदा केळीचे 2000 कंटेनर निर्यात शक्य. खानदेशातून यंदा विविध देशात सुमारे 2000 कंटेनर, एक कंटेनर 20 टन क्षमता केळीची निर्यात होईल असा अंदाज आहे. निर्यातीसाठी केळी उपलब्ध होत असून रोज 6 ते 7 कंटेनर केळी आखात देशात पाठवली जात आहे. निर्यातीच्या केळीचे दर खानदेशात कमाल 2000 रुपये प्रति क्विंटल आहेत, किमान दर 1800 रुपये प्रति क्विंटल आहेत. थंडीचा कालावधी कमी झाल्याने निर्यात संबंधी केळी उपलब्ध होऊ लागलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथून सध्या रोज 4 कंटेनर केळीची निर्यात होत आहे. जळगाव जिल्ह्यात फक्त रावेर, मुक्ताईनगर, चोपडा व यावल या भागात केळी उपलब्ध होत असून या भागातून रोज 3 कंटेनर केळीचे निर्यात सुरू आहे. धुळ्यातील शिरपूर तालुक्यातील निर्यातक्षम केळी उपलब्ध झालेली आहे. थंडी व विषम स्थितीतही शेतकऱ्यांनी काटेकोर व्यवस्थापन करून गुणवत्तात्मक दर्जेदार केळी बाग साधलेली आहे. इगतपुरी तालुक्यातील धरणातील जलसाठा आटला. धरणात 44% तर भावलीत अवघा 33% पाणीसाठा शिल्लक.
तर 20 फेब्रुवारी अखेर तुलनात्मक स्थिती टक्केवारी शिल्लक जलसाठा जर पाहायला गेलं तर दारणा या ठिकाणी 20 फेब्रुवारी 2023 78%, तर 20 फेब्रुवारी 2024 मध्ये जर पाहायला गेलं तर 44% पाणीसाठा आहे व 2023 मध्ये 78% यावेळेस पाणीसाठा पाहायला मिळत होता. तर मुकणे या धरणामध्ये 20 फेब्रुवारी 2023 मध्ये 83% पाणीसाठा होता, तर आता 20 फेब्रुवारी 2024 मध्ये त्या ठिकाणी 45% पाणीसाठा पाहायला मिळत आहे. तर वाकी या ठिकाणी 56% पाणीसाठा 2023 मध्ये 20 फेब्रुवारीला पाहायला मिळत होता, तर आता 2024 मध्ये 20 फेब्रुवारीला 52% पाणीसाठा पाहायला मिळत आहे. तर तशीच परिस्थिती भाम बावली कडवा या धरणामध्ये सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता महिना अखेरीस वितरण होण्याची शक्यता. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी रुपये वितरित केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या निधीचे वितरण शिर्डी येथून केले होते. तर आता तसेच पाहायला गेलं तर आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिना अखेरीस नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, अशी माहिती जी आहे ते सध्या स्थितीला सूत्रांकडून पाहायला मिळत आहे. तर राज्य सरकारकडून 1792 कोटी रुपये वितरणासाठी मान्यताही दिली गेलेली आहे. तर चला पाहूयात फायनान्स विषयी छोटेसे अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, एज्युकेशनल फायनान्स संपूर्ण अपडेट जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेअर मार्केट बाबत एक छोटेसे अपडेट आहे. विक्रीच्या माऱ्याच्या तेजीला ब्रेक, सेन्सेक्समध्ये किरकोळ घसरण. तर सकाळच्या सत्रात भांडवल बाजारात असलेल्या तेजीच्या बळावर सेन्सेक्स उच्चांकी पातळीवर उघडला, पण अखेरच्या तासात सुरू झालेल्या विक्रीच्या मंत्र्यामध्ये माहिती तंत्रज्ञान आणि निवडक बँक समान भागांवर टॅन आला. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेअर मार्केट बाबत म्हणजे स्टॉक मार्केटचे जर डीमॅट अकाउंट जर तुम्हाला ओपन करायचे असेल तर तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता, जेणेकरून की शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करून यामधून जे आहे ते फायदा करू शकता. ज्यांना जर डीमॅट अकाउंट ओपन जर करून पाहिजे असेल त्यांनी फक्त संपर्क करायचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.